पलूस नगर परिषद निवडणूक प्रचारात काँग्रेसचा जोर, सुहास पुदाले यांचे प्रभाग चारमध्ये घरोघरी जनसंपर्क. पलूस नगर परिषद निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचला असून काँग्रेसने घरोघरी जनसंपर्क मोहीम अधिक जोमात राबवली आहे. आज माजी गटनेते सुहास पुदाले यांनी प्रभाग क्रमांक चारमधील जुनी बाजारपेठ, कासारवाडा, सिसाळ गल्ली, ढेरे वस्ती या परिसरात काँग्रेस नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ संजीवनी पुदाले, प्रभागाचे उमेदवार धीरज घोरपडे आणि सौ सारिका खरकारने यांच्या सहकार्याने मोठ्या उत्साहात प्रचार फेरी काढली. काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्या आणि युवकांच्या मोठ्या गर्दीसह घराघरात जाऊन गेल्या नऊ वर्षात पलूस कडेगावचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी उपलब्ध करून दिलेल्या निधीतून झालेल्या विव विविध विकास कामांची माहिती मतदारांपर्यंत पोहोचविण्यात आली. गल्लीनुसार करण्यात आलेल्या रस्त्यांच्या दुरुस्त्या, पाणीपुरवठा सुधारणा, ड्रेनेज कामे, सार्वजनिक सुविधा आणि मूलभूत सोयींमध्ये झालेली वाढ या कामांचे विशेष उल्लेख करण्यात आले. पुढे बोलताना त्यांनी येणाऱ्या दोन तारखेला काँग्रेसला मोठा पाठिंबा मिळेल आणि नगराध्यक्षपदासह प्रभागातील सर्व उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा दृढ विश्वास व्यक्त केला. या प्रचार फेरीत विष्णू सिसाळ, सुधीर सिसाळ, शशिकांत बुचडे, सुनील घोरपडे यांच्यासह काँग्रेसच्या शेकडो महिला कार्यकर्त्या आणि युवकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. काँग्रेसच्या या तगड्या जनसंपर्क मोहिमु मोहिमेमुळे प्रभाग क्रमांक चारमध्ये उत्साहाचे वातावरण असून मतदानापूर्वीच राजकीय समीकरणे काँग्रेसच्या बाजूने फिरत असल्याचे चित्र दिसत आहे.
उमेदवार सारिका नितीन खरकांडे आणि धीरज अशोक घोरपडे, त्याच पद्धतीनं थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार संजीवनी अरुण संजीवनी सुहास पुदाले यांच्या प्रचारात गेले दोन दिवस प्रभाग नंबर चारमध्ये पदयात्रा चालू असून या प्रभागामध्ये जुना गावभाग आणि नवीन डेव्हलप झालेली समर्थ कॉलनी वगैरे परिसर येतो. दोन्ही भागामध्ये समर्थ कॉलनीमध्ये देखील रस्ते आणि गटर या प्राथमिक सुविधा, लाईट, दिवाबत्ती, पाणी असून या प्रभागामध्ये देखील जुन्या गावभाग असून देखील या ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते, अंडरग्राऊंड गटर, काही ओपन गटर या पद्धतीनं ड्रेनेज आणि रस्त्याची कामे आणि त्याच पद्धतीनं पाण्याची सुविधा देखील, लाईट बत्ती सुद्धा चांगल्या पद्धतीची असल्यामुळे नागरिकांनी विकास कामाच्या जोरावर काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे आणि प्रलंबित कामे देखील काँग्रेसच्या माध्यमातून माननीय बाळासाहेब कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण होतील हा नागरिकांचा विश्वास असल्यामुळे सर्वच नागरिक या येणाऱ्या निवडणुकीमध्ये नागरिकांनी काँग्रेसच्या सर्वच उमेदवारांना भरघोस पाठिंबा द्यावा, आशीर्वाद द्यावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.